खुशखबर! शेतकऱ्यांसाठी अखेर डबल कर्जमाफी झाली, नवी यादी जाहीर, तपासा तुमचे नाव. केवायसी दोन हजार चोवीस शेतकऱ्याला विविध परिस्थितीत त्यांच्या असणाऱ्या कर्जातून दिलासा देण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजना भारतात सुरू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारद्वारे या योजने चालणार आहे. राज्य स्वतंत्र देश बदलू शकत आहे. शेतकरी विविध कारणामुळे त्यांच्यावर असलेल्या कर्जमाफी मुक्त होण्यास देणे या योजनेतून के सी सी एल दोन हजार चोवीस मुख्य उद्देश आहे. जेणेकरून शेतकऱ्याला त्यांच्या आर्थिक स्थिती मजबूत सहज शक्यता होईल. सोबत शेतकऱ्याला कृषी मंत्रालय गुंतवणूक आणि विकास वाढीव लागणार शक्यता. शेतकरी कर्ज घेण्याचे असणारा दबाव योजनेमुळे कमी होत आहे. त्यांच्या शेतातील सुधारणा करण्यासाठी तसे नवीन तंत्र येण्यासाठी त्यांचा अभ्यासक्रम सुधारणे होईल. के सी एस इंडिया दोन हजार चोवीस. शेतकरी कर्जमाफी योजना अनेक राज्यात वेगवेगळ्या वेळी सुरू केल्या आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्र चंद्रधर योजना व पंजाब राज्य शेतकरी लाभ योजना. प्रत्येक शेतकऱ्याला काही वेगवेगळे निश्चित नियम ठरण्यात आलेले असताना परंतु शेतकरी त्यांच्या कर्जातून दिलेले सर्वसाधारणपणे या योजना उद्देश आहे. शेतकरी कर्जमाफी योजना अनेक योजना आपण वेगवेगळ्या वेळेस सुरू केल्या आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्र चंदन योजना, पंजाब राज्य शेतकरी प्रत्येक शेतकरी योजना काही वेगवेगळे निश्चित करण्यात आले आणि परंतु शेतकरी त्यांच्या कर्जातून दिलेले पैसे सर्वसाधारण या योजनेचा उद्देश आहे. आगामी विविध इतर राज्य सरकार त्यांना नागरिकांना चांगली सुविधा देण्यास सुरुवात केली आहे. राहिली निवडणूक प्रचार सरकार आणि राज्यातील नागरिकांना के सी एस कर्ज माफ करणार आहे. सरकार के सी एस कर्ज माफ होणार, सर्व राज्यात के सी एस येणार, पण त्याच्या परफेक्ट शक्यता होणार नाही. याच्या म्हणून सरकार कर्जमाफी योजना आहे. केवळ K C H K C S कर्जमाफीमुळे आम्हाला तुम्हाला सांगता, सध्या कर्जमाफी फक्त अशा लोकांना दिले जाणार आहे ज्याची वय किमान अठरा वर्षे आणि त्यांच्या वर्ष दोन लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे. के सी एस कर्जमाफी लहान म्हणजे आता उद्भूत शेतकऱ्याला कर्जमाफ होणार जाणार असून त्याची एका वर्षात उत्पन्न दोन लाख रुपये उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. कर्जासाठी के सी एस दोन हजार चोवीस अशी अपात्र पात्र शेतकऱ्याला ज्यांची जमीन आहे त्या कर्जमाफी मिळणार, त्याचे कागदपत्रसुद्धा असणार आवश्यक आहे. आता मध्य प्रदेश, महाराष्ट्र सरकारद्वारे अनेक शेतकरी कर्जमाफी करण्यात आलेले आहे. उत्तर प्रदेश आदी ठिकाणी योग्य यांच्या प्रदेशात अनेक शेतकरी कर्जमाफी करण्यात आले आहे. केलेलं नुकसान उघड झाले आहे आणि ज्या त्यांनी बँक खात्याचे कर्ज घेतले असेल सुद्धा लवकर माफ होणार आहे.